राज्यातील व देशातील महिलांची सुरक्षा अबाधित राखण्यासाठी केंद्र व राज्य सरकार सपशेल अपयशी ठरले आहे. त्यामुळे आज पंतप्रधान हे जळगाव दौऱ्यावर असताना राज्यातील व देशातील महिलांवरील अत्याचाराच्या घटनेकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे लक्ष वेधून घेण्यासाठी शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या वतीने चिकलठाणा विमानतळ येथे अंगात काळे कपडे परिधान करून व काळ्या फिती बांधून हे आंदोलन करण्यात आले. अर्ध्या तासाच्या मूक आंदोलनानंतर पोलिसांनी अंबादास दानवे व इतर कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन हे आंदोलन थांबवले. यावेळी शिवसेना नेते अंबादास दानवे, शिवसेना राज्य संघटक चेतन कांबळे, काँग्रेस शहराध्यक्ष शेख युसुफ, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष ख्वाजा शरफुद्दीन, माजी महापौर नंदकुमार घोडिले, महानगर प्रमुख राजू वैद्य, राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष अभिषेक देशमुख, उपजिल्हा प्रमुख संतोष जेजूरकर, शहर प्रमुख विश्वनाथ स्वामी, ज्ञानेश्वर डांगे, तालुका प्रमुख बाळासाहेब गायकवाड, एकनाथ पवार यांच्यासह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यातील व देशातील महिलांची सुरक्षा अबाधित राखण्यासाठी केंद्र व राज्य सरकार सपशेल अपयशी ठरले आहे. त्यामुळे आज पंतप्रधान हे जळगाव दौऱ्यावर असताना राज्यातील व देशातील महिलांवरील अत्याचाराच्या घटनेकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे लक्ष वेधून घेण्यासाठी शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या वतीने चिकलठाणा विमानतळ येथे अंगात काळे कपडे परिधान करून व काळ्या फिती बांधून हे आंदोलन करण्यात आले. अर्ध्या तासाच्या मूक आंदोलनानंतर पोलिसांनी अंबादास दानवे व इतर कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन हे आंदोलन थांबवले. यावेळी शिवसेना नेते अंबादास दानवे, शिवसेना राज्य संघटक चेतन कांबळे, काँग्रेस शहराध्यक्ष शेख युसुफ, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष ख्वाजा शरफुद्दीन, माजी महापौर नंदकुमार घोडिले, महानगर प्रमुख राजू वैद्य, राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष अभिषेक देशमुख, उपजिल्हा प्रमुख संतोष जेजूरकर, शहर प्रमुख विश्वनाथ स्वामी, ज्ञानेश्वर डांगे, तालुका प्रमुख बाळासाहेब गायकवाड, एकनाथ पवार यांच्यासह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यातील व देशातील महिलांची सुरक्षा अबाधित राखण्यासाठी केंद्र व राज्य सरकार सपशेल अपयशी ठरले आहे. त्यामुळे आज पंतप्रधान हे जळगाव दौऱ्यावर असताना राज्यातील व देशातील महिलांवरील अत्याचाराच्या घटनेकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे लक्ष वेधून घेण्यासाठी शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या वतीने चिकलठाणा विमानतळ येथे अंगात काळे कपडे परिधान करून व काळ्या फिती बांधून हे आंदोलन करण्यात आले. अर्ध्या तासाच्या मूक आंदोलनानंतर पोलिसांनी अंबादास दानवे व इतर कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन हे आंदोलन थांबवले. यावेळी शिवसेना नेते अंबादास दानवे, शिवसेना राज्य संघटक चेतन कांबळे, काँग्रेस शहराध्यक्ष शेख युसुफ, राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष ख्वाजा शरफुद्दीन, माजी महापौर नंदकुमार घोडिले.
ने अन्याय नहीं करे, उससे ज्यादा अन्याय कर रहे, पुलिस कर रही है, अन्याय कर रही है। मत करो, अंग्रेजों से ज्यादा अन्याय कर रहे। अरे रोड पे नहीं फिरने दे रहे हमको, हमने क्या करे, हमने कुछ करे, हम रास्ते भी नहीं आने रहे। ये कौन सा अन्याय है? अरे हमने क्या करे थे क्या?
गाड़ी से डायरेक्ट लेके जा रहे हैं। अंग्रेजों ने भी नहीं करे, ये उनकी बात नहीं हुई। ये अंग्रेजों ने भी नहीं करे, ये अंग्रेजों ने भी नहीं करे।